जतच्या यल्लम्मा यात्रेत सलग 14व्या वर्षी टँकरनं मोफत पाणी पुरवठा तुकाराम बाबा यांचा उपक्रम. जत दुष्काळ, कोरोना, महापूर असो की यात्रा जत्रा, त्या ठिकाणी चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज हे श्री संत बागडेबाबा मानव मित्र संघटना आणि श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समितीच्या माध्यमातून कायम मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून समाजसेवेसाठी तत्पर असतात. राष्ट्रीय संत गाडगेबाबा वैराग्य संपन्न बागडेबाबा यांच्या विचारांचा वारसा समर्थपणे चालवणारे हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज हे मागील 13 वर्षापासून जतच्या प्रसिद्ध श्री यल्लम्मा देवीच्या यात्रा काळात खास मुख्य जनावरांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करत होते. यंदा 14व्या वर्षीसुद्धा तुकाराम बाबांची ही अविरत जनसेवा सुरूच आहे. यंदा या कार्याचा शुभारंभ तुकाराम बाबा महाराज यांच्या मातोश्री कोंडाबाई धुमाळ यांच्या हस्ते करण्यात आले आणि यावेळी श्रीमंत शार्दूल राजे डफळे, श्रीमंत विजयसिंहराजे डफळे, बाजार समितीचे सहाय्यक सचिव सोमनिंग चौधरी, ऋषिकेश दोडकर, सतीश काराजनगी आदी उपस्थित होते.
झालं हे आमचं 14 वर्ष आहे. श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटना व श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समिती वतीने आई यलम्माच्या देवीच्या यात्रेनिमित्त येणाऱ्या भाविकांसाठी जनावरांच्यासाठी मोफत पाण्याचे टँकर केले आहे. 14 वर्ष आम्ही सातत्यपूर्वक देतो आणि त्याच पद्धतीने ह्याही वर्षी आज यात्रेमध्ये 3 टँकर पाण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. वास्तविक पाहता आई यलम्माच्या चरणी मी प्रार्थना करतो, जे म्हैसाळचं पाणी जत तालुक्यातील माहिताळ कॅनलपासून वसपेठ तलाव आणि वसपेठ तलावातून गुड्डापूर तलाव विविध पातळीवरती काम चालू आहे आणि ते पाण्याचं काम येणाऱ्या महिनाभरामध्ये पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. लवकरात लवकर सरकारच्या माध्यमातून ते काम पूर्ण होऊन गेल्याच वर्षी आम्ही जेव्हा अंकलगीमध्ये रक्त घ्या पण पाणी द्या हे आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनाला खरोखर यश आलं आणि त्याच अनुषंगाने कामाची सुरुवात देखील झाली. काम पण 75% पूर्ण होत आले. मी यलम्माच्या चरणी प्रार्थना करतो, ते पाणी गुड्डापूर तलाव, वसपेठ तलाव, अंकली तलाव आणि संख तलावमध्ये पाणी पडावं आणि ते पाणी आम्ही घेऊन आई यलम्माच्या चरणी ते पाणी अर्पण करण्याची ताकद आमच्या सर्व शेतकरी बांधवांच्या अंगात येवो आणि समाधानकारक येणारा दुष्काळ देखील आमच्यावर कायम नष्ट होऊन ह्या भागाला समाधानकारक पाऊस पडो अशी देवीच्या चरणी प्रार्थना करतो आणि नवीन वर्षाच्या देखील मी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय बागडेबाबा.
मार्केट कमिटीला प्रत्येक जनावरांना मोफत पाणी बागडे बाबा खानचा आम्हाला टँकर 1-2 आणून आपणाला मोफत पाणी वाटण्यासाठी आपणाला मदत करतात. मार्केट कमिटीचे बी टँकर असतातच, तरीसुद्धा आपल्याकडून मार्केट कमिटीनं शेतकऱ्यासाठी जनावरांना मोफत पाणी पाजण्यासाठी त्यांनी स्वतः येऊन सहकार्य करून 2 दिवस थांबून आपणाला सहकार्य करतात. त्यांच्या बागडेबाबांचा आम्ही मार्केट कमिटीकडनं ऋणी आहोत.
वर्ष बाबांनी टँकर व बाकीचे प्रश्न असून ते प्रतिष्ठानला नेहमी त्यांचं सहकार्य असतं, मदत असतं. त्यांच्या सूचनानुसार बऱ्याच गोष्टी करायच्या आमच्या प्रतिष्ठानचा आमचा अपेक्षा आहेत आणि पुढेही त्यांचं साथ प्रतिष्ठानला राहावं हीच मी त्यांच्याशी प्रार्थना करतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.